महागड्या दुचाकी चोरून ते शेतात, जंगलात किंवा डोंगर भागात लपवायच्या आणि काही कालांतराने त्या वाहनाचा सोक्षमोक्ष लावायचा अशी चोरीची पद्धत वापरणाऱ्या दोघा मोटरसायकल चोरांना कोतवाली पोलिसांच्या पथकाने पकडले आहे. सात डिसेंबर रोजी नगरच्या वैभव घोरपडे यांची पल्सर गाडी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना सदरील दुचाकी चोर हे सराईत असून ते विविध भागातून दुचाकी चोरतात आणि हे गुन्हेगार नेवासा भागात सापडतील अशी माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक यादव यांनी लगेचच गुन्हे शोध पथक तयार करून नेवासा या ठिकाणी रवाना केले. या पथकाने तीन दिवस सूक्ष्म तपास करून त्या ठिकाणाहून अमित अशोक नगरे, धनाजी ज्ञानदेव कुचेकर, दोन्ही राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा या दोघांना ताब्यात घेतले आणि त्यांची चौकशी केली असता त्यांनी नगर शहरातून तीन आणि संभाजीनगर येथून तीन अशा एकूण सहा मोटरसायकल चोरीची कबुली दिली. यामध्ये Bajaj Pulsar N X one twenty five, R fifteen, Pulsar two twenty, H F Deluxe two, Destini one twenty five अशा सहा दुचाकींचा समावेश आहे. अशा पाच लाख पन्नास हजाराच्या सहा दुचाकी कोतवाली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. सदर कारवाई पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, शाहिद शेख, ए पी इनामदार, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाडे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, वंदना काळे आणि मोबाईल सेलचे राहुल गुंडू आदींनी केली आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.